नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे, आपल्याला अनेक वेळाला गोंधळलेली परिस्थिती निर्माण होते, कधी confusion होतं. मग या कन्फ्युजनमधून म्हणजे या गोंधळाच्या स्थितीतून बाहेर कसं पडायचं, मित्रांनो यावरचा सोपा मार्ग आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, कारण प्रत्येकजण उद्योगधंदा करतो, व्यवसाय करतो, कोणी नोकरी करतो, कोणी शेती करतो वगैरे, वेगवेगळ्या क्षेत्रात माणसं काम करत असतात. परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी निर्णय घेताना गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. कधीकधी अतिशय confusion होतं, हे करावं का न करावं, किंवा एखाद्या गोष्टीत काय निर्णय घ्यावा, आणि यामुळं कधीकधी खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. आणि आपल्याला सांगितलेलं आहे का कधीही आयुष्यामध्ये रिस्क उचलली पाहिजे. अनेक सक्सेसफुल आणि मोठमोठी लोकं झालेली ते आपल्याला नेहमी सांगतात, माणसाला रिस्क उचलली पाहिजे, जो जास्त रिस्क उचलतो तो फायदेशीर ठरतो. परंतु असंही होतं अनेक वेळेला का जर रिस्क उचलून जर फटका बसला तर, आणि अनेक वेळा असंही होतं का खूप लोकांना फटकेच जास्त पडलेले असतात, लक्षात, त्यामुळे हा रिस्क हा शब्द आलेला आहे. मग अशा वेळेला जेव्हा आपला गोंधळ निर्माण होतो, कुठल्याही गोष्टी आपल्याला confusion निर्माण होतं, काही काही मंडळींना तर निर्णयच घेता येत नाही. आणि मग तुम्ही बघा कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये ज्या लोकांना निर्णय घेता येतो, ज्यांच्याकडं निर्णय क्षमता आहे, अशी माणसं मोठमोठ्या पदांवर जातात. भारतातील अनेक माणसं जगभरामध्ये मोठमोठ्या पदांवरती आहेत. आणि ही माणसं त्या पदावर का आहेत मित्रांनो, ती फक्त त्यांच्यामध्ये जी निर्णय क्षमता आहे, निर्णय शक्ती आहे ना, त्यामुळे आहेत. आता अनेक लोक जे म्हणतात ना, काही एकाच वर्गात शिकलो, सारखेच शिकलो, दोघांनाही सारखेच मार्क आहे, किंवा अनेक लोकांना ह्यांच्यापेक्षा जास्त मार्क होता, ते का खाली राहिले आणि हे का पुढे घेतले? कारण यांचा प्रश्न असा होता, हे गोंधळलेले होते, यांचं confusion होतं, यांना कधी घरात निर्णय घेता आला नाही, यांना स्वतःचाही निर्णय घेता आला नाही. आणि ही जी होती ना, ही सगळे निर्णय घेणारे लोक होती. कारण निर्णय क्षमता ही अचानक वाढत नाही. निर्णय क्षमता वाढवण्यासाठी तुम्हाला वाटतं रिस्क घेऊ नये, गोंधळलेली परिस्थिती निर्माण होऊन होऊ नये असं वाटत असेल ना मित्रांनो, छोटे छोटे निर्णय घ्यायला सुरुवात करा. मग त्याच्यातून हळूहळू थोडे थोडे मोठे निर्णय घ्यायला सुरुवात करा. आणि मग निर्णय घेण्याची क्षमता माणसामध्ये एकदा निर्माण झाली तर बरोबर माणूस तो निर्णय घेऊ शकतो. पण बऱ्याच वेळेला असंही म्हणतात की काय आमचं आम्हाला काही सुचत नाही बाबा, गोंधळलेलं आहे. काही लोक असंही म्हणतात माझं डोकंच नाही तेवढं, काही लोक म्हणतात मी हुशार नाही, काही लोक स्वतःलाच म्हणतात मला व्यवहार ज्ञान नाही आहे. माणसं स्वतःलाच स्वतःची मतं स्वतःला सर्टिफिकेट देऊन मोकळे होतात ना मित्रांनो. मग अशा माणसांना आपण काय सांगणार? मग कधी कधी असंही होतं, माणसं खूप हुशार असतात, टॅलेंटर टॅलेंटेड असतात, प्रशासनात असतात, मोठमोठ्या पदावर असतात, राजकारणात सुद्धा असतात. तुम्हाला माहिती आहे राजकारणामध्ये एका एखादा जरी निर्णय महत्त्वाचा चुकला तर अख्खं राजकारणसुद्धा संपू शकतं. मग असे वेगवेगळे क्षेत्र आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आपला निर्णय योग्य झाला पाहिजे किंवा आपल्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे, याच्यासाठी मित्रांनो आपल्याला निर्णय क्षमता वाढली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एक confusion ची आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला काढल्या पाहिजे. मी जरी तुम्हाला सांगितलं का तुम्ही छोटे छोटे निर्णय घ्या आणि एकदम मोठे निर्णय घेऊ नका किंवा नंतर घ्या असं म्हटलं, पण मग ही गोंधळाची परिस्थिती पहिली कशी घालवायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं माइंड आहे, आपली माइंड पॉवर असते. आपली मनाची स्थिती कशी आहे याच्यावर भरपूर गोष्टी असतात. काही काही लोकं थोडंसं बोललं तरी त्यांची मानसिक स्थिती बिघडते. काही काही लोकांना अपमान सहन होत नाही, मानसिक स्थिती बिघडते. काही ना एखाद्याने शिवी वगैरे दिली, मानसिक स्थिती बिघडते. काहींना एखाद्यानं म्हटलं तुझ्याकडे काय आहे तरी त्याची मानसिक स्थिती बिघडते. अहो किती गोष्टी आहेत मानसिक स्थिती बिघडवणाऱ्या. तुम्हाला एवढं एखाद्याला म्हटलं तुझ्या पोराला काय येत नाही तरी मानसिक स्थिती बिघडते. तुझ्या मुलीला मार्क पडत नाही तरी मानसिक स्थिती बिघडते. लक्षात घ्या, याच्यामुळे सगळ्या गोंधळाचे याच्या त्याच्या गोष्टी निर्माण होतात. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी घालवण्यासाठी माणसाचं माइंड ठिकाणावर राहिलं पाहिजे. आणि मी अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो, माइंड ठिकाणावर ठेवायचं असेल तर माणसाचे विचार कमी झाले पाहिजे. जोपर्यंत तुमचे विचार कमी होत नाही तोपर्यंत तुमचं मन ठिकाणावर राहत नाही. मग त्या जसं बहिणाबाईने सांगितलेलं आहे, मन वाढाय वाढाय, काही सांगू शकत नाही. अनेक लोक शाळेत असतात पोरं, त्यांचं मन दुसरीकडे असतं म्हणून त्यांना कधी मार्क पडत नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे होतं उद्योगधंद्यातही अनेक लोक व्यवसाय करतात, त्यांचं बाहेर दुसरीकडे लक्ष असतं, म्हणून ही लोकं सक्सेस होत नाही. मग हे माइंड जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल किंवा आपली गोंधळाची परिस्थिती जर आपल्याला घालवायची असेल तर आपल्याला मित्रांनो रोज सकाळी दहा मिनिटं, सकाळी लवकर सांगतो मी, उठल्यानंतर उठल्या उठल्या दहा मिनिटं ध्यान केलं पाहिजे आपण. मांडी घालून बसा साधं आणि आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवा, फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं आणि सगळं विसरून जा. अजून दुसरी महत्त्वाचं, श्वासावर जर नियंत्रण होत नसेल तुमचं, तुमचे ज्याच्यावर श्रद्धा असेल, तुम्ही ज्याला घाबरत असाल, आईला बापाला किंवा आपल्या एखाद्या देवाला घाबरत असाल, त्याचा चेहरा डोळ्यासमोर आणा, श्वासावर नियंत्रण करा, फटाफट फटाफट तुमचे विचार कमी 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 होत जातील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दहा मिनटं जरी केला रोज सकाळी आणि संध्याकाळी दहा मिनटं झोपायच्या अगोदर केला मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल का तुम्हाला दोनच दिवसात जवळजवळ फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के रिझल्ट येईल. इतकं सोपं आहे गोष्ट. त्याच्यामुळं काय होतं सांगतो तुम्हाला, माणूस जर शांत राहिला, दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर एक्झरसाईज करत असाल, योगा करत असाल तर अशा माणसांना शक्यतो प्रॉब्लेम येत नाहीत, कारण त्यांची निर्णय क्षमता कणखर असतात. आणि ज्यांची निर्णय क्षमता कणखर असते ना ती माणसं फिजिकली फिट असतात, लक्षात घ्या. फिजिकली फिट असलेला माणूस मेंटली फिट असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे अलीकडे काय झालं, लोकं धाव धावपळीच्या धक्काधक्कीच्या याच्यात काही करत नाही. अनेक लोकं आयुष्यात कधी काहीच करत नाही आणि कधीतरी पन्नाशी नंतर जिम लावतात, काही लहान मुलांना जिम घेतात. म्हणजे ह्या भयानक गोष्ट. आता मी परवाच एक बातमी वाचली का सव्वीस सत्तावीस वर्षाचा मुलगा जिम करताना हार्ट अटॅक येऊन गेला. हे मोठमोठ्याल्या ड्रग्ज, मोठमोठ्याल्या गोष्टी खातात या बॉडी बनवण्याच्या, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी होत असतात. आपला विषय आहे का माइंड, मन स्थिर करायचं असेल तर विचार कमी केले पाहिजे. विचार ध्यान केल्याने कमी होतील, श्वासावर लक्ष केल्याने, आणि ऑटोमॅटिक माणसाला शांत वाटायला लागेल दोन तीन दिवसात. त्याच्यानंतर तुम्ही डोकं शांत ठेवून निर्णय घ्यायला सुरुवात करा मित्रांनो.
तुमचा डिसिप्लिन आपोआप येईल, तुमची वागण्या बोलण्याची पद्धत बदलून जाईल, तुमचा राग ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये येईल, तुमची पर्सनॅलिटी चांगली झळकेल, तुमच्या शब्दाला वजन येईल मित्रांनो, आणि तुम्हाला कळेल अरे इतकं सोपं असतं गोंधळलेली परिस्थिती काढणं, confusion दूर करणं. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा. धन्यवाद.